आप देख रहे हैं AAPLA SANDESH NEWS NETWORK में आपका स्वागत है। हमारे साथ बेलगुड़े सर जुड़ चुके हैं और वरफल कारखाने के अंदर जो कि ऊपर से धुआं निकलता है और उससे काफ़ी गाँवकरी लोगों को दिक्कत हो रही है और हमारे चैनल के माध्यम से हम बेलगुड़े सर से बात करते हैं।
वरफळ या ठिकाणी मा बागेश्वरी कारखाना चालू आहे. गळीत हंगाम गेल्या वर्षी 23-24 हा गळीत हंगाम चालू असताना सुद्धा धुवा जो निकलतो कारखाना चालू असताना त्या धुव्यापासून त्याच्यातून काजळी जी पडते, गेल्या वर्षी त्याचं काम चालू असल्यामुळं आम्ही तोंडी त्यांना जाधव साहेबांना, चेअरमन त्यांचे जाधव साहेब आहेत, त्यांच्याशी वारंवार भेटून त्यांनी गेल्या वर्षी आमचं समाधान केलं होतं की यावर्षी काम चालू असल्यामुळं हा थोडा त्रास होईल. त्या त्रासाला आम्ही सहन केलं, परंतु या वर्षीसुद्धा गाळप हंगाम चालू असल्यामुळं या चिमणीतून पडणाऱ्या धुरापासून आजूबाजूच्या शेतीमध्ये काजळी पडत आहे, शेतीच्या पिकावरती काजळी पडत आहे, त्याच्यापासून शेतीचं नुकसान होत आहे. त्या शेतीच्या नुकसानाच्या पेक्षाही जास्त मानव शरीराला जास्त घातक असा हा काजळीचा प्रादुर्भाव होत आहे. कारण की लहान लेकरं गावामध्ये खेळत असताना बाहेर कुठंही उघड्यावरती ते खेळू शकत नाहीत. पिण्याच्या पाण्यामध्ये काजळी जात आहे. दळण वाळू घातलं जर असेल बाहेर छतावरती काही वाळू घातलं तर त्याच्यामध्ये सुद्धा ती काजळी जात आहे आणि ह्या काजळीपासून अनेक आजार होण्याची संभावना आहे. मला आपल्या संदेशच्या माध्यमातून शासनाला आणि माननीय बबनरावजी लोणीकर साहेब हे परतूर मंठा मतदारसंघाचे कर्तव्यदक्ष असे आमदार आहेत, यांना अशी विनंती करायची की आपण हा आवाज मंत्रालयामध्ये उचलून शासनाने याच्यावर ठोस उपाययोजना केली पाहिजे की जेणेकरून कारखान्याचे चेअरमन साहेब हे फुल कॅपॅसिटीनुसार कारखाना चालवतात आणि त्या ज्याचं त्याचं जे ट्रायबरन आहे, जे कॅपॅसिटीने चालायचं आहे ते 10च्या पुढं चालवतात. 10च्या आतमध्ये जर कारखाना चालवला, 9, 9.5, 9च्या कॅपॅसिटीने जर चालवला तर ते परिणाम त्याचा कमी होऊ शकतो असं माझं मत आहे. म्हणून आमचं असं म्हणणं आहे की सर्व लोकांना ह्याच्यापासून त्रास होत आहे आणि या त्रासाची गंभीर दखल घेऊन शासनाने आणि पर्यावरण खाते तसेच आरोग्य खाते यांच्यापर्यंत ही गोष्ट पोहोचली पाहिजे आणि लोणीकर साहेबांनी याचा आवाज उठवला पाहिजे.
आपण SDM साहेबला काय निवेदन दिले का, तहसीलदार मॅडमला काय?
नाही, या संदर्भामध्ये वरफळ, चिंचोली, कोरेगाव, वरफळवाडी आजूबाजूच्या परिसरातल्या प्रमुख कार्यकर्त्यांनी, प्रमुख लोकांनी माननीय जाधव साहेबांना वेळोवेळी तोंडी त्यांना निवेदन केलेलं आहे. त्यांचं म्हणणं आहे याच्यावरती काम चालू आहे, परंतु गेल्या वर्षीपासून जर काम चालू असेल असं तर आता हा गळीत हंगाम अर्धा होत आला आहे तरीसुद्धा तो प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेला नाही. त्याला एकच कारण आहे की त्यांनी थोडं कमी प्रमाणामध्ये गाळप कमी कॅपॅसिटी कमी करावी, म्हणजे जेणेकरून त्याचं काजळीचं प्रमाण कमी होईल.
धन्यवाद.